नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 50% थकबाकी लवकरच मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सध्या संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. दरम्यान या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नुकताच मोठा निर्णय घेण्यात आला होता. केंद्रातील मोदी सरकारने आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच केंद्रातील कर्मचाऱ्यांना एक मोठी भेट दिली होती. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच केंद्रातील सरकारने महागाई भत्ता 46 टक्क्यावरून 50% केला. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढ लागू करण्याचा निर्णय झाला. मार्च महिन्यात याबाबत निर्णय झाल्यामुळे मार्च महिन्याच्या पगारासोबत याचा रोख लाभ कर्मचाऱ्यांना मिळेल अशी आशा होती. मार्च महिन्याचा पगारासोबत वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्ता फरक रकमेचा लाभ दिला जाऊ शकतो अशी शक्यता होती. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना निश्चितच सणासुदीच्या दिवसात आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मोठा दिलासा मिळणार होता. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना मार्चच्या पगारासोबत डीए वाढ आणि डीए फरकाची रक्कम मिळणार अशी आशा होती. मात्र काही खात्याचा वाढीव पगार जमा झाला तर काहींना जुनाच पगार मिळाला. आता ज्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबत वाढीव डीएचा फरक मिळाला नाही त्यांना एप्रिलच्या पगारासोबत म्हणजेच जो पगार मे महिन्याच्या हातात पडेल त्यासोबत याचा लाभ मिळणार अशी आशा आहे. किती वाढणार महागाई भत्ता? समजा एखाद्या कर्मचाऱ्याला दरमहा 50,000 रुपये मूळ पगार मिळतो. अशा कर्मचाऱ्याला आता 46% डीएनुसार 23,000 रुपये भत्ता मिळत होता. मात्र आता डीए 50% करण्यात आला, त्यामुळे डीए 25,000 रुपये होणार आहे. म्हणजे सदर कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता हा 2,000 रुपयांनी वाढला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.